नमस्कार मंडळी, घरच्या कमी साहित्यामध्ये आज आपण पाहणार आहोत रवा बेसन ढोकळा, अगदी मऊ लुसलुशीत असा. त्यासाठी एक वाटी बेसन, अर्धी वाटी रवा, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ टाकून पाणी टाकून चांगलं न घोटाळा करता बॅटर तयार करून घ्यायचं. ढोकळ्याचं बॅटर बनवत असताना काय करायचं, थोडं थोडं पाणी टाकून घोटाळा न करता हे बॅटर स्मूथली असं तयार करून घ्यायचं. बॅटर तयार झाल्यानंतर 5 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं. त्यामध्ये मी साखर टाकायची विसरली म्हणून इथे मी साखर टाकून घेतली. आमच्या इकडे गोड ढोकळा आवडतो, त्यामुळे तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही साखर इथे स्किप पण करू शकता. एक इनोची पुडी फोडून टाकली, त्यानंतर पाणी टाकलं आणि छान असं परत एकदा आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे बॅटर. तर बघू शकता बॅटर किती होतं आणि किती फुलून आलेलं आहे. तर फुललेलं बॅटर थोडा वेळ आपण साईडला करून ठेवूयात. तोपर्यंत आपण कुकरच्या डब्याला तेल लावून घेऊयात, म्हणजे जेणेकरून खाली ढोकळा आपला चिकटणार नाही, एकदम इझिली अलगद असा ढोकळा निघला जाईल. आता इथे मी कुकरमध्येच ढोकळा वाफवून घेणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये पहिल्यांदा पाणी टाकलं, त्यानंतर कुकरच्या डब्याला खालच्या पाणी टाकलं, नंतर असं कुकरमध्ये डब्बा ठेवला आणि छान असा कुकरमध्ये 25 ते 30 मिनिटे कुकरची शिट्टी काढून हा ढोकळा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे 25 ते 30 मिनिटे झालेले आहेत. गॅस बंद करून घेते आणि ढोकळा चांगला वाफलाय का नाही एकदा चेक करून बघूयात. ढोकळा शिजलाय का नाही एकदा चेक करून बघितलं चाकूने, तर चाकूला अजिबात बेसन चिकटलेलं नाही, म्हणजे आतपर्यंत ढोकळा आपला चांगला असा शिजलेला आहे आणि एकदम जाळीदार स्पॉन्जी असा ढोकळा झालेला आहे. आता फोडणीसाठी 2 पळी तेल टाकलं, मोहरी टाकून घेतली, साखर, मिरची, कोथिंबीर सगळं काही टाकून त्यावरती पाणी टाकून घ्यायचं आणि पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची बरं का. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि इकडे ढोकळा कट करायला घ्यायचा. ढोकळा कट करून झाल्यानंतर त्यावरती आपण जी फोडणी दिलेली आहे ना ती घालून घ्यायची आणि तयार होतो मस्त असा स्पॉन्जी जाळीदार असा घरच्या सामानामध्ये तयार केलेला रवा बेसन ढोकळा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आवडली असेल.